पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
रील स्टार मुलाची हत्या करून वडिलांनी स्वतःलाच संपवून घेतल्याचा खळबळजनक प्रकार जळगावमधून समोर आलाय. वडिलांनी जीवन संपवण्याआधी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये आपणच मुलाची हत्या केल्याचं लिहिलंय. जळगावच्या धरणगाव एरंडोलमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. प्रसिद्ध रील स्टार विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील, वय वर्ष 22 वर्ष, राहणार भोरखेडा असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर विठ्ठल सखाराम पाटील असं जीवन संपवलेल्या वडिलांचं नाव आहे. विठ्ठल पाटील हे माजी सैनिक होते. विकी पाटील हे वडील असलेल्या विठ्ठल सखाराम पाटील यांनी मंगळवार 25 फेब्रुवारीला गळफास लावून जीवन संपवलं. गळफास लावून घ्यायच्या आधी त्यांनी चिठ्ठी लिहिली होती. माझ्या मुलाची हत्या मीच केली असून त्याचा मृतदेह धरणात पुरलाय असं विठ्ठल पाटील यांनी या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. ही चिठ्ठी सापडताच पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली. विकी पाटील याचं लग्न झालं असून त्याला एक मुलगाही आहे. वडिलांनी चिठ्ठीमध्ये लिहिल्यानुसार पोलिसांनी शोध मोहीम राबवली, ज्यात गुरुवारी दुपारी भोरखेडा गावाजवळील धरण परिसरात विकी पाटील याचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला. पोलिसांनी जेसीबीच्या मदतीनं कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह बाहेर काढला. तहसीलदार महेश सूर्यवंशी यांच्या उपस्थितीमध्ये मृतदेह बाहेर काढून पंचनामा करण्यात आलाय. विठ्ठल पाटील यांनी मुलाची हत्या करून स्वतः गळफास का लावून घेतला याचं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक महेश रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षका कविता नेरकर, धरणगाव पोलीस निरीक्षक पवनकुमार देसले यांनी पाहणी केली आहे. एरंडोल पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.